HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सर्व मालेगाव शहरातील नागरिकांसाठी आजपासून या पुलाची वाहतूक सुरळीतपणे सुरू राहावी अशी प्रार्थना आई जगदंबे चरणी करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत या ठिकाणी करतो.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
DJ Sasmali.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की! बोला छत्रपती शिवाजी महाराज की! जय शिवाजी! भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा, महात्मा ज्योतिबा फुले साहेबांचा. मालेगावमध्ये एक प्रकारची दीपावली साजरी होते आहे. मालेगावच्या विकासाच्या इतिहासामध्ये आजचा शुभ दिवस सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणार आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य उभं केलं, बालपणापासून संघर्ष केला आणि स्वराज्याची निर्मिती केली, लाखो मावळ्यांना सोबत घेऊन त्यांनी परकीयांचं आक्रमण परावृत्त केलं, पराभवित केलं. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसराचं, शिवतीर्थाचं सुशोभीकरण, त्याचं लोकार्पण, त्याच्यासोबतच आपलं महान दैवत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले साहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेब यांची मोसम पुलावर संग्रहालय आणि फक्त विद्यार्थिनी आणि महिलांच्यासाठी अभ्यासिका, त्याचं लोकार्पण आणि भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या मालेगाव वासियांचा गेल्या 25 वर्षाच्या पासूनचा संघर्ष, स्वप्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पूर्णाकृती पुतळा आपल्या मालेगाव शहरामध्ये झाला पाहिजे आणि त्याचंही लोकार्पण आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मंचावरील सर्व पदाधिकारी, अधिकारी, या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याच्यासाठी उपस्थित सर्व आपले बांधव, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माननीय मुख्यमंत्री महोदय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचं मालेगावच्या वतीने आभार व्यक्त करतो. नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्यांच्या आदेशानुसार मालेगाव महानगरपालिकेने या कामाच्यासाठी, या सुशोभीकरणाच्यासाठी 1.5 कोटी रुपयाचा त्यांच्या आदेशानुसार तरतूद केलेली आहे. मी अतिशय नम्रतेने आणि स्पष्टपणे सांगू इच्छितो, आजचा हा मुहूर्त असल्यामुळे आपण या तीनही महान दैवतांचा कार्यक्रम आजच्या या मुहूर्ताप्रती आयोजित केलेला आहे. या कामाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याच्या कामाला, हे सर्व संवेदनशील काम असल्यामुळे कोण काम करायला धजावत नाही. काय बाबा, छोट मोठं काही चूक झाली कळत न कळत आणि म्हणून डोक्याला ताप नको म्हणून दुर्दैवाने कोण भाग घेत नाही. आणि मग अशाही परिस्थितीमध्ये आपल्या काही मित्रांना याच्यामध्ये आपण पुढाकार घ्यायला सांगितला. मी अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो, हे कार्य संपन्न करीत असताना कदाचित छोटी मोठी चूक झाली असेल, काही कमी राहिला असेल तर मी स्वतः माफी मागतो. हा चौक मोठा झाला पाहिजे. मी आपल्या पांजरापोळ गोशाळेचा आभार व्यक्त करतो. त्यांनी आपली स्वतःची जागा जवळपास 10 फूट पाठीमागे करून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या साठी स्वतः पुढे येऊन त्यांनी आपली जागा उपलब्ध करून दिली.
एक एक दगड घडून त्याची लाईन दोरी क्लिअर करून मग तो बसवावा लागतो. आणि म्हणून मी सुरुवातीला स्पष्ट करतो की अजूनही हे काम आणखी 8 दिवस चालणार आहे आणि मग ते काम पूर्ण होणार आहे. म्हणजे उद्या हे काम अपुरं असताना काय उद्घाटन केलंय, अमुक केलंय, आपण बघा कारंजे पण सुरू झालेले आहे, तिथे दिवाबत्ती पण लावली गेलेली आहे, मनोरा पण उभा राहिलेला आहे, त्याचं गार्डनिंगचं पण काम सुरू झालेलं आहे. हो, पाठीमागचा जो बुरुज आहे त्याचं बुरुजाचं काम थोडं अपुरं आहे आणि समोर जो राज्याभिषेकाचा जे चित्र लावलेलं आहे त्याचं काम एवढ्या 8 दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. म्हणजे कोणाला उद्या समज गैरसमज व्हायला नको म्हणून मी स्वतःहूनच सांगतो. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी आपल्या मालेगावच्या विकासासाठी जे 100 कोटी रुपये दिले होते त्याच्यातला हा एक पूल, त्याचं लोकार्पण पण आजच्या या शुभ दिवसाच्या निमित्ताने, त्याची उंची पण आपण वाढवलेली आहे. त्याच्या शेजारचा जो आपला जुना पूल आहे साधारणपणे तो पण मंजूर आहे, परंतु आताच्या घडीला त्याचं काम आपण पावसाळ्याच्या नंतर सुरू करणार आहोत आणि तो पण पूल याच उंचीचा त्या ठिकाणी होणार आहे. हे सुशोभीकरण करत असताना जेवढी जागा आपल्याला उपलब्ध आहे त्या जागेमध्येच ते आपल्याला करावं लागलं. आणखी मोठी जागा जर आपल्याला मिळाली असती तर आणखी भव्य दिव्य हे स्मारक आपण करू शकलो असतो. अतिशय कमी जागेमध्ये आर्किटेक्ट स्वप्नील सावंत याने हे आपल्याला ऐतिहासिक डिझाईन करून दिलं, म्हणून आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं पण अभिनंदन या ठिकाणी करूया. आणि म्हणून मला वाटतं की आणखी येणाऱ्या 8 दिवसामध्ये या स्मारकाचं काम 100% त्या ठिकाणी पूर्ण होईल, हे मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो. पुढचा कार्यक्रम फक्त महिलांच्या करता आहे. महानगरपालिकेची जी घड्याळाची शाळा होती मोसम पुलावरची, महात्मा गांधीजींच्या पुतळ्याची, कित्येक वर्षांच्या पासून ती शाळा बंद पडून होती आणि म्हणून त्या शाळेचं रूपांतर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले साहेब फक्त विद्यार्थिनी आणि महिलांच्या अभ्यासिकेमध्ये आपण त्याचं रूपांतर केलेलं आहे.
Jeans, cotton jeans, shirt, T shirt, jackets, hoodies व अजूनही बऱ्याच वेगवेगळ्या व्हरायटीजचे कपडे आणि तेही अगदी माफक दरात.
एक वेळ अवश्य भेट द्या. इंडियन्स बुटीक, मोसम पूल, सटाणा रोड, मालेगाव.
या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण संपन्न होत आहे.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. हल्लीच्या काळात आपण भिकाऱ्यालाही भीक देताना 17 वेळेला विचार करून खिशामध्ये हात घालतो, परंतु ज्योतिबांच्या दारातून कुणी निराश होऊन गेला असं कधी ऐकायलाही मिळालं नाही. कारण ज्योतिबा दयाळू होते, मायाळू होते. म्हणूनच जातीयता, विषमता त्यांना सहनच झाली नाही. आपल्या सिंहबळाच्या कर्तबगारीनं देशाच्या आणि मानवतेच्या विकासासाठी त्यांनी या धर्तीवर पहिला क्रांतीचा झेंडा रोवून सर्वांना समतेचा मार्ग दाखवला.
झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला, झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. जीर्ण रूढीच्या विरोधात गेला, जीर्ण रूढीच्या विरोधात गेला, सती प्रथेला विरोध केला.
साधारणपणे 1953 मध्ये ही आपली नगरपालिकेची आपली जुनी इमारत, या इमारतीमध्ये प्रत्येक मजल्यावर 7 खोल्या रूम आहेत आणि प्रत्येक रूममध्ये आपण या ठिकाणी फक्त विद्यार्थिनी आणि महिलांच्यासाठी ही अभ्यासिका निर्माण केलेली आहे.
ग्राउंड फ्लोअरवर 7 रूममध्ये संग्रहालय निर्माण करण्यात आलेलं आहे. या संग्रहालयामध्ये महात्मा ज्योतिबा फुले साहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेब यांचा जीवनपट, ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये, ज्या संघर्षातून त्यांनी आपल्या सर्वांच्यासाठी त्यांचं जीवन व्यतीत केलं, त्यांनी जो लढा उभारला, जो संघर्ष केला, त्याचं प्रतिबिंब आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
महाराष्ट्र मातीचा, वाघाच्या छातीचा, सत्यशोधक तो मर्दाच्या जातीचा, असा होता ज्योतिराव माझा लाखात एक, असा होता ज्योतिराव माझा लाखात एक.
सावित्री घडविली, लेखणीने लढविली, देशाची मुक्ताबाई मुक्त रे करविली, सत्यशोधक सत्यवान माझा लाखात एक.
मौल्यवान नात्यासाठी मौल्यवान अलंकार.
वाजवी किंमत, शुद्धता.
शरद नामदेव दुसाने, मोसम पूल, मालेगाव.
आणि आज ज्यांनी आपल्या देशाला घटना दिली त्या घटनाकारांचं पुतळा आणि स्मारक, त्याचं लोकार्पण पण आता एक तासामध्ये आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
नसा नसात आमच्या जोर, आम्ही भीमरायाची पोर. हल्ला नसतो पाठीवर, वारा असतो छातीवर. नसा नसात आमच्या जोर, आम्ही भीमरायाची पोर. हल्ला नसतो पाठीवर, वारा असतो छातीवर. घेऊन आन नाही बसणार गुमान, आता घेऊन आन ना बसणार गुमान, पळून लावू त्यांना जोड. घेऊन धडक न माग पळत, घेऊन धडक न माग पळत, फडकवून निळा झेंडा भडक.
तुला नसल जरी ठाव, आहे आमचा भीमराव. नाही सोसणार आता घाव, आता दाखवू आमचा ताव. हे तुला नसल जरी ठाव, बा आहे आमचा भीमराव. नाही सोसणार आता घाव, आता दाखवू आमचा ताव. होऊन धीट आता पेटून उठ, होऊन धीट पेटून उठ, देऊ त्यांना उत्तर.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.